नमस्कार. आज ज्येष्ठ कृष्ण त्रयोदशी, शके 1938. सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. चेकमेट दरोड्याची उकल करण्यास ठरली झायलो गाडी कारणीभूत. धरणांच्या पाणलोट क्षेत्रातही पावसाला सुरुवात आणि ठाण्यात संरक्षक भिंत कोसळून 9 गाड्यांचं जबर नुकसान. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे पोलिसांच्या इतिहासात चेकमेटचा दरोडा सर्वाधिक मोठा दरोडा आहे. या दरोड्याची उकल होण्यात CCTV फुटेजमधील झायलो गाडी कारणीभूत ठरली. बाळकुमच्या दळवी ट्रॅव्हल्सकडून झायलो नाशिकला जाण्यासाठी घेतल्याचं उघड झाल्यानं खंडणी विरोधी पथकानं पहिल्याच दिवशी बाळकुमला राहणाऱ्या नितेश आव्हाडच्या मुसक्या आवळल्या. त्यानंतर नाशिकच्या आरोपींचा छडा लागला. आकाश चव्हाण हा चेकमेटचा माजी कर्मचारी असून त्यानं फेब्रुवारीत नोकरी सोडली होती. त्यानंतर त्यानं या कंपनीत अमोल कारले याला नोकरीला लावलं. त्याच्याकडून कंपनीतील सर्व माहिती घेतल्यानंतर जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपी असलेल्या नाशिकच्या उमेश वाघ याच्या मदतीनं दरोडा टाकण्यात आला. या दरोड्याची पूर्वतयारी 2 महिन्यांपासून सुरू होती. या दरोड्यासाठी उमेश यानं नाशिकहून तर आकाशनं अन्य साथीदारांची जमवाजमव केली होती. दरोड्याच्या वेळी कारलेलाच रिव्हॉल्व्हरचा धाक दाखवण्यात आला होता. इथेच या दरोड्याचा कट पोलिसांच्या लक्षात आला. या दरोड्यातील पैशांची वाटणी नाशिक महामार्गावर करण्यात आली. कारलेला 1 कोटी देण्याचं ठरलं होतं, तर इतरांना 50 ते 60 लाख अशी वाटणी झाली होती. पोलीस महासंचालकांनी अशा प्रकारे रोकड जमा करणाऱ्या कंपन्यांवर अंकुश ठेवण्यासाठी रिझर्व्ह बँकेकडून निर्बंध आणण्यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याचं पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
शहरी भागात बरसणाऱ्या पावसानं आता धरणांच्या पाणलोट क्षेत्रातही हजेरी लावण्यास सुरुवात केली आहे. गेले काही दिवस शहरात बरसणाऱ्या या पावसानं धरणांच्या पाणलोट क्षेत्राकडे मात्र पाठ फिरवल्याचं दिसत होतं. मात्र गेल्या 48 तासात धरणांच्या पाणलोट क्षेत्रातही पाऊस होत असल्याचं दिसतंय. शहरात बरसणाऱ्या पावसानं धरणांच्या पाणलोट क्षेत्राकडे पाठ वळवल्यामुळे पाण्याची पातळी गेल्या वर्षीच्या तुलनेत घसरली होती. ठाणे आणि आजूबाजूच्या परिसराला पाणीपुरवठा करणाऱ्या भातसा धरणात 11.71 दशलक्ष घनमीटर पाणीसाठा होता. यावर्षी तो केवळ 9.21 दशलक्ष घनमीटर इतका आहे. बारवी धरणातही गेल्या वर्षी 83 शतांश दशलक्ष घनमीटर पाणीसाठा होता, तर यंदा तो 58 शतांश दशलक्ष घनमीटर इतका आहे. गुरुवारी धरणांच्या पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस झाला. भातसा आणि बारवी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात प्रत्येकी 34 मिलीमीटर पावसाची नोंद झाली, तर कालही भातसा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात 64 मिलीमीटर तर बारवी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात 56 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. यामुळे भातसा आणि बारवी धरणाच्या पाणीसाठ्यात अगदी थोडीशी वाढ झाली आहे. वसंतराव नाईक विमुक्त जाती आणि भटक्या जमाती विकास महामंडळातील कर्ज वाटपात तब्बल 1 कोटी 82 लाखांचा घोटाळा उघडकीस आला आहे. या प्रकरणात महामंडळाच्या 3 जिल्हा व्यवस्थापक आणि एका एजंटवर ठाणे नगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या इमारतीत महामंडळाचं कार्यालय आहे. या कार्यालयातून कर्ज वाटप केलं जातं. मात्र गेल्या 3.25 वर्षापासून कागदपत्रांची पूर्तता न करताच तब्बल 1,81,81,496 रुपयांचं कर्ज वाटप करण्यात आलं. काही प्रकरणांमध्ये बनावट कागदपत्रांचाही वापर केला गेला. त्यासाठी एजंट राठोड यांना मदत केली होती. तत्कालीन जिल्हा व्यवस्थापक प्रल्हाद गजभिये, शामराव कारंडे, जयश्री यादव आणि एजंट शांतीलाल राठोड अशा चौघांवर गुन्हे दाखल झाले आहेत. भिवंडीतील श्री गोपाळ गोशाळेतर्फे पुढील महिन्यापासून द्रवरूप खत बाजारात आणलं जाणार आहे. भिवंडीतील आनगाव इथे श्री गोपाळ गोशाळेतर्फे हजारो गायींचं पालनपोषण केलं जातं. गायींचं शेण आणि गोमूत्रापासून हे द्रवरूप खत तयार करण्यात आलं असून त्यांच्या सर्व चाचण्या पूर्ण झाल्या आहेत. त्यामुळे 1 ऑगस्टपासून 500 ते 1000 लिटर द्रवरूप खताची निर्मिती केली जाणार आहे. त्यानंतर हे उत्पादन 5000 लिटरपर्यंत नेण्याचं गोशाळेचं उद्दिष्ट आहे. सध्या देशामध्ये खत आयात केलं जातं, त्यामध्ये भरपूर रसायन असल्यामुळं शेतीला त्याचा फायदा होण्यापेक्षा नुकसान होतं. या गोशाळेमध्ये 1800 गायी असून त्यापैकी 200 गायीच दूध देतात. गोशाळेतील या गायींपासून तयार केलं जाणारं द्रवरूप खत येत्या 1 ऑगस्टपासून व्यापारी तत्वावर विक्रीसाठी बाजारात उपलब्ध करून दिलं जाणार आहे.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
Thanevarta आता संकेतस्थळावर देखील. thanevarta.com वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम thanevarta.com.
Doctor आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात IVF आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. 65 वर्षांची निरंतर सेवा.
Thanevarta पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी 9:15 पासून रात्री 9:15 पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
होमिओपॅथी औषधाचा गुण हा त्वरित येत नसल्याची तक्रार असली तरी होमिओपॅथी ही रोगाच्या मुळावरच घाव घालते, त्यामुळे रोग पूर्णतः नष्ट होतो असे विचार डॉक्टर रक्षा ठक्कर यांनी व्यक्त केले. होमिओपॅथीविषयी जागरूकता निर्माण करण्याबाबत आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात बोलताना डॉक्टर रक्षा ठक्कर यांनी हे विचार व्यक्त केले. यावेळी बोलताना डॉक्टर रक्षा ठक्कर यांनी रुग्णांवर उपचार करताना आलेल्या अनुभवांचं कथन केलं. एका बोलता आणि न ऐकता येणाऱ्या रुग्णावर हायसोमायस या औषधाद्वारे उपचार केल्यामुळं त्याच्या प्रकृतीत सुधारणा झाली, त्याचप्रमाणे त्याच्या मनस्थितीतही बराच फरक पडला. होमिओपॅथी ही मुळावरच घाव घालण्याचं काम करत असल्यामुळं वेळ लागत असला तरी रुग्णाला औषध दिल्यावर त्याचं काम सुरू होतं असं डॉक्टर ठक्कर यांनी सांगितलं. यावेळी होमिओपॅथीचे काय फायदे आहेत यावर उपस्थित डॉक्टरांनी मार्गदर्शन केलं. उल्हास नदीत चिमुकल्या मुलीला निर्दयीपणे फेकून देणाऱ्या नराधम सावत्र पित्याचा शोध ठाणे पोलीस घेत असून या घटनेनंतर त्याने आपला मोबाईल बंद करून धूम ठोकली आहे. तुळशीराम सैनी असे या नराधमाचं नाव असून त्याचा कसून शोध सुरू आहे. तर चिमुकलीवर ठाण्याच्या सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू असल्याची माहिती वर्तकनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक NM Satdive यांनी दिली. वालिवली एरंजाडाजवळील पुलाखालील नदीत वाढलेल्या जलपर्णीवर एक 6 वर्षाची चिमुकली तरंगत असल्याचं आढळल्यानं काही नागरिकांनी तिला दोरखंड बांधून वाचवलं होतं. एकता सैनी असं तिचं नाव आहे. पाण्यात वाढलेल्या जलपर्णीच्या आधारानं संपूर्ण रात्र तिने डासांच्या सहवासात काढत मृत्यूला हुलकावणी दिली. पत्नीशी झालेल्या वादातून तिचा सावत्र बाप तुळशीराम यानंच तिला बुधवारी या नदीत फेकलं होतं. पती पत्नींमध्ये वाद झाल्यानं संतापून एकताला पळवून नेल्याची माहिती शेजाऱ्यांनी दिल्यानंतर एकताच्या आईनं वर्तकनगर पोलिसात तक्रार दिली होती. तुळशीरामनं एकताला बदलापूरला नेऊन रात्रीच्या सुमारास उल्हास नदीच्या पुलावरून फेकून दिलं. मात्र नदीतील जलपर्णींमुळे एकता वाचली होती, परंतु रात्रभर डासांनी चावे घेतल्यानं एकता जखमी झाली असून वर्तकनगर पोलिसांनी तिला उपचारासाठी सिव्हिल रुग्णालयात दाखल केले. धुवाधार पावसाची हजेरी 7,500 पेक्षा जास्त संख्येनं उपस्थित असलेले नागरिक, विद्यार्थी, स्वयंसेवी संस्थांचे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांनी कौसाच्या देवरीपाड्याचा 350 हेक्टरचा डोंगर व्यापून टाकला. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत 72,000 वृक्षांची लागवड करून एका ऐतिहासिक क्षणाची नोंद केली. देवरीपाड्याचा हा विशाल डोंगर नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी, स्वयंसेवी संस्थांच्या प्रतिनिधींनी भरून गेला होता. ठिकठिकाणी लोकांचे गट हातात वृक्षाचे रोप घेऊन अक्षरशः डोंगर माथ्यावर नेऊन लावत होते. या महावृक्ष अभियानामध्ये वृद्ध होतेच, पण महाविद्यालयीन तरुण तरुणी, शाळेचे विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. त्यामुळे देवरीपाडा ते डायघर पर्यंतचा परिसर माणसांनी फुलून गेला होता. जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे, ठाणे जिल्ह्याचे पालक सचिव KP Bakshi यांच्यासह विविध मान्यवरांनी धुवाधार कोसळणाऱ्या पावसात वृक्षारोपण केलं. या महावृक्ष अभियानामध्ये अनिरुद्ध बापू ट्रस्ट, नानासाहेब धर्माधिकारी प्रतिष्ठान, नारी शक्ती ब्रिगेड, आनंदवन वनशक्ती, सेवा प्रतिष्ठान, पर्यावरण दक्षता मंच आदी 20 पेक्षा जास्त स्वयंसेवी संस्थांचे 3,500 प्रतिनिधी, 1,500 विद्यार्थी, NSS, NCC आणि स्काउट गाईडचे विद्यार्थी, स्थानिक नागरिक, अधिकारी, नगरसेवक अशा 7,500पेक्षा जास्त लोकांनी सहभाग नोंदवला. या सर्वांनी 4 ते 5 तासात जवळपास 72,000 वृक्षांची लागवड करून एका वेगळ्या विक्रमाची नोंद केली. महापालिकेच्या वतीनं 2 वर्षात 5 लाख वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट महापालिका आयुक्त संजीव जयस्वाल यांनी निश्चित केलं असून त्याचाच एक भाग म्हणून महावृक्ष अभियानांतर्गत 72,000 वृक्षांची लागवड करण्यात आली. जिल्ह्याचे पालक सचिव KP Bakshi यांनी ठाणे महापालिकेच्या उपक्रमाचं स्वागत करून ठाणे शहर वृक्षारोपणामध्ये राज्यात अव्वल ठरेल असा विश्वास यावेळी व्यक्त केला. गेले काही दिवस ठाण्यात पावसानं चांगलाच जोर धरला असून आज सकाळी 8:30 पासून दुपारी 3:30 पर्यंत 23 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. जूनपासून आतापर्यंत ठाण्यात 1011 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. ती गेल्या वर्षीच्या आजपर्यंतच्या पावसापेक्षा 141 मिलीमीटरनं अधिक आहे. गेले काही दिवस होत असलेल्या जोरदार पावसामुळे झाडं पडणं, नाल्याच्या भिंती पडणं, संरक्षक भिंत पडणं अशा प्रकारातही वाढ होतीये. आज सकाळी घोडबंदर येथील आर मॉल आणि रुणवाल इस्टेटच्या मध्ये असलेली संरक्षक भिंत पडल्यामुळं 9 गाड्यांचा चक्काचूर झाला. यामध्ये स्विफ्ट, एर्टिगा, Datsun, WagonR, Volkswagen Polo, Getz, Honda City आणि ऑल्टो अशा गाड्यांचं नुकसान झालं आहे. गेल्या काही दिवसांपासून होणाऱ्या मुसळधार पावसामुळे ही भिंत कोसळल्याची शक्यता व्यक्त होतीये. सुदैवानं या दुर्घटनेत कुणीही जखमी झालं नसलं तरी या 9 गाड्यांचं चांगलंच नुकसान झालं आहे. आपत्ती व्यवस्थापन आणि अग्निशमन दलानं त्वरित धाव घेऊन आपलं मदत कार्य सुरू केलं.